राज्यभरात सध्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचे वारे वाहत आहेत. अनेक ठिकाणी आघाड्या होत आहेत, तर अनेक ठिकाणी मोठे पक्ष स्थानिक समीकरण पाहून स्वबळावर मैदानात उतरताना दिसत आहेत. पण या सगळ्यात देशातील सर्वात श्रीमंत महापालिका म्हणून ओळखल्या जाणाऱ्या मुंबई महापालिकेची निवडणूक मात्र सर्वांच्याच प्रतिष्ठेची बनली आहे. मुंबईमध्ये आधीच ठाकरे बंधूंची युतीची घोषणा झाली. Raj Thackeray आणि Uddhav Thackeray हे मराठी मुद्द्यावर एकत्र आले असले तरी ही लढाई दोघांसाठीही अस्तित्वाची आहे. दुसरीकडे काँग्रेसने सुरुवातीला मुंबईत स्वबळावर लढण्याची भूमिका घेतली असली तरी पण आता पक्षाने Prakash आंबेडकरांच्या वंचित बहुजन आघाडीबरोबर युती करत मोठा राजकीय डाव टाकला आहे. रविवारी दुपारी काँग्रेस आणि वंचितने संयुक्त पत्रकार परिषद घेऊन मुंबई महानगरपालिका निवडणुकीसाठी युतीची अधिकृत घोषणा केली. काँग्रेसकडून या युतीसाठी जोरदार प्रयत्न सुरू होते. वंचित आणि काँग्रेस एकत्र यावेत ही जनभावना आहे, असं प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी स्पष्ट केलं. मात्र जागा वाटपावरून बराच काळ संभ्रम होता. अखेर ही युती जाहीर झाली असली तरी नेमक्या किती जागा कोण लढवणार यावर अद्याप अंतिम निर्णय झालेला नाही. मुंबई महानगरपालिकेत एकूण दोनशे सत्तावीस जागा आहेत. Vanchit Bahujan Aghadi सुमारे साठ ते बासष्ट जागांवर दावा सांगत असल्याची चर्चा आहे. काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्येही जागा वाटपावरून चर्चा सुरू आहे. काँग्रेसने राष्ट्रवादीला केवळ नऊ जागा देण्याची तयारी दाखवल्याचं सांगितलं जातं. मात्र राष्ट्रवादी त्यावर समाधानी नाही. लवकरच यावर एकमत होईल असं काँग्रेसकडून सांगण्यात येत आहे. आता या सगळ्या राजकीय हालचालींमुळे मुंबईत नेमकं कोणाचं पारडं जड होणार हा खरा प्रश्न आहे. उद्धव ठाकरेंची मुंबईतील खरी ताकद म्हणजे मराठी मतदार. मुंबईत मराठी मतदार मोठ्या प्रमाणात आहेत आणि यावेळी Raj Thackeray यांची साथ उद्धव ठाकरेंना मिळाल्यामुळे अनेक वर्षांपासून होत असलेलं मराठी मतांचं विभाजन थांबण्याची शक्यता आहे. शिवसेना आणि मनसे यांच्या युतीमुळे मराठी मतांचा मोठा हिस्सा ठाकरे बंधूंकडे जाऊ शकतो, असं राजकीय विश्लेषक सांगतात. याशिवाय उद्धव ठाकरेंना मुंबईत मुस्लिम मतदारांचंही मोठं समर्थन मिळालेलं दिसून आलं आहे. भाजपपासून फारकत घेतल्यानंतर आणि महाविकास आघाडीत सामील झाल्यानंतर मुस्लिम मतदार मोठ्या प्रमाणात उद्धव ठाकरेंच्या पाठीशी उभा राहिला आहे. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत मुंबईतील सहापैकी तीन जागांवर ठाकरे गटाने विजय मिळवला आणि त्यामध्ये मुस्लिम मतदारांचा वाटा हा निर्णायक ठरला. एक्झिट पोल आणि पोस्ट पोल आकडेवारीनुसार मुंबईत तब्बल पंच्याऐंशी टक्के ते नव्वद टक्के अधिक मुस्लिम मतदारांनी महाविकास आघाडीला पाठिंबा दिला होता. मुंबई दक्षिण मध्यसारख्या मुस्लिम बहुल भागात ठाकरे गटाच्या उमेदवाराला मोठी आघाडी मिळाली होती. विधानसभेतही भायखळ्यासारख्या मतदारसंघात ठाकरे गटाच्या उमेदवाराने अठ्ठावन्न टक्के मतांसह विजय मिळवला.
मात्र आता चित्र बदलण्याची शक्यता आहे. पारंपरिकदृष्ट्या मुंबईतील मुस्लिम मतदार काँग्रेसच्या पाठीशी राहिला आहे. कुर्ला, मानखुर्द, शिवाजीनगर या भागांमध्ये काँग्रेसची ताकद अजूनही आहे. गेल्या काही वर्षात मुस्लिम मतदार उद्धव ठाकरेंकडे वळले, कारण काँग्रेस आणि शिवसेना एकत्र होते. पण या महापालिका निवडणुकीत हे पक्ष वेगवेगळे लढत असल्याने मुस्लिम मतांचं विभाजन होण्याची शक्यता आहे. त्यातच काँग्रेससोबत Vanchit Bahujan Aghadi असल्यामुळे मुस्लिम आणि दलित मतांचा मोठा हिस्सा या युतीकडे वळू शकतो. गेल्या निवडणुकीत मानखुर्द, शिवाजीनगरसारख्या भागात वंचितने उमेदवाराला सहा टक्क्यांहून अधिक मतं मिळाली होती. आता काँग्रेससोबत असल्याने हा आकडा वाढण्याची देखील शक्यता आहे. मुंबईत दलित मतदारांची संख्या सुमारे पंधरा टक्क्यांपर्यंत असल्याचं सांगितलं जातं. हे मतदार पारंपरिकपणे काँग्रेस, आर पी I आणि वंचितमध्ये विभागले गेले आहेत. महाविकास आघाडीत असताना यातील मोठा हिस्सा उद्धव ठाकरेंकडे गेला होता. पण आता काँग्रेस आणि वंचित एकत्र आल्याने दलित मतांचंही विभाजन होऊ शकतं. या सगळ्यात मतविभाजनाचा थेट फटका हा उद्धव ठाकरेंना बसू शकतो आणि त्याचा फायदा थेट हा भाजपला होऊ शकतो, असा अंदाज व्यक्त केला जात आहे. मुंबईत अनेक प्रभाग आणि मतदारसंघ असे आहेत जिथे विजयाचं मार्जिन अवघं दोन ते पाच हजार मतांचं असतं. अशा ठिकाणी मुस्लिम किंवा दलित मतांपैकी काही हजार मतं जरी इकडे तिकडे झाली तर निकाल हा पूर्णपणे बदलू शकतो. मागील निवडणुकांमध्ये जिथे जिथे मुस्लिम मतांचं विभाजन झालं तिथं भाजपला फायदा झाल्याचा इतिहास आहे. त्यामुळे मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीतही तसंच चित्र दिसण्याची शक्यता नाकारता येत नाही. काँग्रेस आणि वंचितची युती ठाकरे गटासाठी डोकेदुखी ठरू शकते, तर भाजपसाठी संधी निर्माण होऊ शकते. सध्या तरी फक्त युतीची घोषणा झाली आहे. जागा वाटप आणि उमेदवार जाहीर झाल्यानंतर चित्र आणखी स्पष्ट होईल. पण एक गोष्ट नक्की, उद्धव ठाकरेंसाठी मुंबई महानगरपालिका निवडणूक ही केवळ एक निवडणूक नसून अस्तित्वाची लढाई आहे. तुम्हाला काय वाटतं, काँग्रेस वंचित युती ठाकरे गटाला फटका बसेल का आणि त्याचा फायदा भाजपला होईल का? मुंबईच्या राजकारणात नेमकं काय घडेल? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच राजकीय घडामोडींसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.